नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहरातील देवपूर भागातील प्रिन्स गणेश मंडळ दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये गणेश उत्सव साजरा करत असतो. गेल्या 42 वर्षापासून प्रिन्स गणेश मंडळ गणेश उत्सव साजरा करत असतो. 7 वर्षापासून गणेश उत्सवाच्या पहिले आगमन सोहळा मित्रमंडळ मोठ्या उत्साहात करत असतो. शहरातील संतोषी माता चौकापासून आगमन सोहळ्याची मिरवणूक काढत देवपूर भागातील जयहिंद कॉलनीपर्यंत काढण्यात येत असते. गणेश उत्सव दरम्यान विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन घेण्यात येत असतात. यावर्षी मंडळाने छत्रपती शिवाजी महाराज रूपात गणेश मूर्ती साकारण्यात आली आहे. यामुळे नागरिकांनी बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
यावर्षी सुद्धा प्रिन्स मित्र मंडळ देवपूर धुळे हे आमचं सातवं आगमनाचं वर्ष आहे आणि 43वं मंडळाचं वर्ष, स्थापना 1982. 23 तारखेला आगमन काढण्याचं कारण म्हणजे धुळे शहरामध्ये 27 तारखेला गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरी बसतात, त्यासाठी रहदारीला पोलिसांना अडथळा निर्माण नको व्हायला, त्यासाठी दरवर्षी प्रिन्स मित्र मंडळ 7 दिवस किंवा 8 दिवस अगोदर मूर्तीची आगमन सोहळा करत असतं. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा प्रिन्स मित्र मंडळमध्ये महिलांसाठी काही आरोग्य शिबिर असतील, लहान मुलांसाठी स्पर्धा असतील, अजून तुम्हाला सांगतो शिवाजी महाराजांचे किल्ले बनवण्याच्या स्पर्धा वगैरे, या सर्व काही स्पर्धे आणि बक्षीस समारंभ या सगळ्यांचं आयोजन केलेलं आहे. आमच्या मंडळाचे आमचे आधारस्तंभ माननीय विजयराव गुलाबराव बोरसे आणि आमचे अध्यक्ष माननीय अमित भाऊ बोरसे आणि आलेले सर्व मित्रपरिवार यांच्या आमच्या प्रिन्स मित्र मंडळातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. यावर्षी तुम्ही बघू शकता, आम्ही सरकारी बाजूला यावर्षी आम्ही जगाचा राजा, जगाचा राजा म्हणतोय मी, जगाचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिकृतीमध्ये, यांच्या रूपामध्ये आज बाप्पा आणलाय. उत्तर महाराष्ट्राचा सम्राट म्हणून ओळखलं जाणारं आपलं मंडळ प्रिन्स मित्र मंडळ, आज हा बाप्पाची आज आम्ही आगमन सोहळा केलेला आहे. तरी तुम्ही सर्व गणेश भक्त आले प्रिन्स मित्र मंडळातर्फे आणि अमित भाऊतर्फे आणि मी कुणाल भीमराव वारुडे माझ्यातर्फे आलेल्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.